नमस्कार. आज वॉर्ड क्रमांक 62 शास्त्रीनगरमध्ये माजी नगरसेवक रणजित जोशी यांच्या माध्यमातून शास्त्रीनगर प्रभागामध्ये आपलं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं जे शास्त्रीनगर नागरी आरोग्य केंद्र आहे, यांच्या सहकार्याने आज आपण आरोग्य शिबिर राबवले. ह्याच्यामध्ये आपण कॅन्सरची प्राथमिक चाचणी, त्याच्यानंतर हिमोग्लोबिन तपासणी आणि आपलं शुगर आणि बीपी चेकअप आणि आपलं डॉक्टर अग्रवाल यांच्या माध्यमातून आय चेकअपचा कॅम्प आपण लावला होता. त्याच्यामध्ये मशीनद्वारे डोळ्यांचं चेकअप करण्यात आलं. तसेच आपलं रेटिना असेल, I pressure असेल किंवा काचबिंदू, मोतीबिंदू ह्याची प्राथमिक स्वरूपात तपासणी करण्यात आली आणि आज जवळपास नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला या कॅम्पला लाभला. तसेच आज आपण एक शासकीय शिबिर आयोजित केलं. त्याच्यामध्ये आपण पॅन कार्ड असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल, आभा कार्ड असेल, शासनाच्या निगडीत ज्या ऑनलाईन आपल्या ज्या काही सेवा आहेत त्याचा देखील आम्ही आज इथे कॅम्प आयोजित केला होता. आणि सर्व सर्व महिला आघाडी कार्यकर्ते, नागरिकांनी सर्वांनी छान प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.